बुध कोई तेरे प्यार में, सब कुछ भूल गई तेरे संसार में. ज्योत जला दे, प्रीत लगा दे, चरणों में ले ले मुरली वाले, ओ बंसी वाले, मुरली वाले, ओ बंसी वाले, बंसी वाले, बंसी वाले.
जय हो. वा वा. गोपिकांनी भगवान श्रीकृष्ण परमात्माला पाहावं आणि स्वतःला विसरून जावं. देवाला पाहूनच अशी त्यांची अवस्था होते असं नाही बरं भाकरवाडीकर. भगवंताची बासरी जरी ऐकली ना तर गोपिका विसरायच्या. आहा
मुरली वर माझा जीव जडेगा, कसली जीवाला भूल पडे, कसली जीवाला भूल पडे, कसली जीवाला.
वा वा. जय हो, जय हो, जय हो, जय हो,
श्यामल श्यामल मेघा म्हणूनी, श्याम बनूनी रात बनूनी, स्वप्न म्हणो की
जय हो.
हरिच्या मुरलीवर जीव जडेगा, हरिच्या हरिच्या कान्हाच्या मुरलीवर जीव जडेगा.
बासरीनं स्वतःला विसरून जावं आपण. आहा
हार सावरिया कशी वाजवली वाजवली मुरली.
जय हो,
आहार सावरिया कशी वाजवली वाजवली मुरली.
हरी आहार
कशी वाजवली
वाजवली वाजवली मुरली. हरी आहार सावरिया
हो तुझ्या मुरली ध्वनी
जय हो.
कल्पित पडला काने, विभय झाले अंतकरणे. मी गळदंद विसरले. आहार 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 सावैया कशी वाजवली वाजवली मुरली.
जय हो.
आहार सावैया कशी वाजवली वाजवली मुरली.
वा, भगवंताची बासरी ऐकावी, त्याला पाहावं आणि विसरून जावं आपण स्वतःला. त्या गोपिकांची तीच अवस्था आहे. मजविडीला निंदा वंदा मी तर हरले बालमुकुंदा. आवड मनाची प्रीत तुझ्याशी, माझी हरीवरी प्रीत जडेगा. हरीच्या मुरलीवरी प्रीत जडे ग, कसली जीवाला भूल पडे ग, कसली जीवाला भूल पडे. गोपिका विसरून जातात. अशीच एक स्वतःला विसरलेली गवळण. बरं त्या फक्त स्वतःला विसरतात असं नाही बरं का भाकरवाडीतल्या लोकांना, अशी गंमत होते ना त्यांची. एक गवळण, तिनं ऐकली भगवंताची बासरी, पतीची सेवा करत होती, पाय दाबत होते, त्याला चांगली झोप लागली, पण कानावर बासरी पडली, तिला चैन पडेना. तिला वाटतंय आता एका मिनिटात उठून मी भगवान गोपाल कृष्णाकडे पळत जावं, पण याचे पाय दाबताना जर थांबले ना तर हा राक्षस माझ्यावर रागवेल. पण तिनं काय केलं ऐका, तिनं पाय दाबत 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 त्याच्या पायाला चिमटे घ्यायला चालू केलं. पायाला चिमटे जसे बसले त्याला राग आला, लागलेली झोप मोडली, त्यानं लात घातली, ए धांगड, पायाला चिमटे घेते का पाय दाबतेस माझे, जा इथून. तिला तेवढंच पाहिजे होतं. जशी उठली तशी श्रीकृष्णाकडे धाव घेतली. एकतर तिचे मालक तिला जेवायला मागत होते, सती भूक, सती भूक लागलीये, जेवायला वाढ, भूक भूक भूक. पंचपक्वान्नाचं ताट तिनं तयार केलं. तेवढ्यात बासरी कानावर पडली आणि भूक ऐवजी भूस ऐकायला आलं. आता भूक नाही, भूस. तिनं काय केलं, पक्वान्नाचं ताट म्हशी पुढे ठेवलं आणि भुसाचं टोपलं त्याच्या पुढे ठेवलं. का? चित्त भगवान परमात्माकडे गेले, विसरल्या त्या स्वतःला. एक तर शृंगार करत होती आणि शृंगार करत असताना विसरलीये, बासरी कानावर पडली, कपाळावरचं कुंकू ओठावर आणि ओठावरची लाली डोळ्यामध्ये घातली, डोळ्यातलं काजळ भाळावर लावलंय, नाकातले नथ कानात आणि कानातलं झुंबर नाकात. चित्र डोळ्यासमोर उभं करून पहा, मॅचिंगचा विषयच राहिला नाही.
राधा कृष्ण दीवानी, राधा कृष्ण दीवान, दीवानी दीवानी दीवानी, ओ राधा कृष्ण दीवानी, कृष्ण दीवान.
हो राधा कृष्ण दीवानी,
जय हो,
राधा कृष्ण दीवानी, हो राधा श्याम दीवानी.
होठों पे काजल,
वा,
आंखों में लाली, होठों पे काजल, आंखों में लाली, गालों पे बिंदिया लगाते चली, राधा कृष्ण दीवानी, राधा कृष्ण दीवान, राधा कृष्ण दीवानी, दीवानी
जय हो, जय हो, जय हो.
राधा कृष्ण दीवानी,
राधा कृष्ण
वा, आमच्या गाडेकर बाबांसाठी जरा वाजवा टाळी जरा जोरात. वा. होठों पे काजल, आंखों में लाली. भानच नाही राहिलं त्यांना. भगवंताला पाहावं, त्याची बासरी ऐकावी आणि गोपिकांनी स्वतःला विसरून जावं.
भूलविले वेणू दे, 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 वेणू वाजविला गोविंदे.
वा, जय हो, जय हो.
भूलविले वेणू दे, वेणू वाजविला गोविंदे.
वाजविला
हो पांगुळले यमुना जळ, पांगुळले यमुना जळ, पक्षी राहिले निश्चळ.
पक्षीराज.
पांगुळले यमुना जळ, पक्षी राहिले निश्चळ. पांगुळले यमुना जळ, पक्षी राहिले निश्चळ. भुलविले वेणुनाथ वेणू वाजविला गोविंदे. भुलविले वेणुनाथ वेणू वाजविला गोविंदे. वाजविला गोविंदे.
वा, आमच्या वैष्णवी ताईसाठी आणि ऋषी बाबांसाठी जरा टाळी. भगवंताच्या बासरीनं स्वतःला विसरून जावं. विसरल्या कामधंदा, सासू सासऱ्याची नाही मर्यादा. विसरल्या कामधंदा. त्या गवळणींना भान नाही. चित्त भगवान परमात्माकडे आकर्षित झालेलं. तेवढ्या तुकोबारायांनी विचारला, ग चित्त कुठे तुमचं? अभंगाच्या पहिल्या चरणात.
हरिणे माझे हरिणे
जय हो.
हरिणे माझे
हरी
हरी रे
हरी
हरी रे माझे हरी रे
हरी
माझे हरिले चित हरिले माझे हरिले चित.
हरी बोल. हरी हरी
हरी रे माझे हरी रे
हरी चित्ता हरी
हरी रे माझे हरी रे
चित्ता
बारवित विसरले बारवित विसरले
भारत
भारत
भारत.
हे बार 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 बार
हो
विसरले विसरले
जय हो.
विसरला विसरला
विसरले
विसरला विसरला
बारवीत विसरले बारवीत विसरले बारवीत विसरले आता कैसी
जाऊ घरा.
आता कैसी जाऊ घरा.
वा. हरीने माझे हरिले चित्त, हरिने माझे हरिले चित्त, भारवित्त विसरले. ती गवळण सांगते, महाराज माझं चित्त श्री हरीने हरण केलंय, व्यवहार माझ्या डोक्यात राहिला नाही, भारवित्त विसरले. आता कैसी जाऊ घरा, नोहे बरा लौकिक. या अवस्थेत घरी कशी जाऊ महाराज? माझ्या अवस्थेबद्दल जर लोकांना कळालं ना, पारखी यासी सांगता गोष्टी घरची कुटी खातील. महाराज म्हटले काळजी करू नको, तुका म्हणे निवांतरा.